म्हणून मात्र अशा पद्धतीनं शेती व्यवसायाचं तुमच्या घर पर परिवारामध्ये जे घरातल्या देवस्थानी जे देव असतात त्या देवांच्या बरोबरीने एक सुपारी असते आणि सुपारी ठेवा. आपण पहिल्या दिवशी सांगितलं, सगळेच देव मात्र जेजुरीला घेऊन जायचे नसते. जेजुरीला फक्त खंडोबा, चंदनपूरला आणि जेजुरीला खंडोबा, तुळजापूरला गेली तर तुळजा भवानी माता. बाकीच्या देवांना घराच्या बाहेर काढायचं नाही. आपण सगळेच गोंधळतो आणि जेजुरीला घेऊन जातो, सगळ्याला भांडार मागून आणतो. काही देवाला भांडारही चालत नाही, सगळे देव भांडार. म्हणून मात्र हे म्हणून परेशानी ह्या माहिती नाही ना, हे माहिती तर पाहिजे का. आता एक शॉर्ट सांगतो तुम्हाला. एका परिवारामध्ये एकुलता एक मुलगा होता. आता वडील गावाच्या जवळ नदी होती, गावाच्या जवळ नदी होती आणि गोमातेच्या गोठ्यामध्ये जप तप केलं तर त्याचं काही पटीनं पुण्य असतं. नदीच्या तीरावरती जप तप केलं तर त्याचं काही पटीनं पुण्य असतं. या पद्धतीनं मात्र हे आता तिथं मात्र वडील देव घेऊन जातो त्या नदीवरती, आंघोळ करायची आपण आणि मग देवांना आंघोळ घालायची, तिथंच पूजा करायची, तिथंच जप करायचे. पण मुलाला माहितीच नाही वडील नदीवर देव घेऊन जाते मग नेमकं करते काय माहितीच नाही. कालांतराने वडिलांचं निधन झालं. मग आईने सांगितलं, बाळा आता तुझे वडील तर गेले, आता तेरा दिवस नंतर काही पूजापाठ केली नाही. तेरा दिवसानंतर आईला सांगायला सुरुवात केली. आईने सांगायला सुरुवात केली का आता देवाशिवाय आपल्याला पर्याय नाही, आपलं तर देव एक करून घ्यावा, तिने विना जीवा सुख नाही. मग मात्र देवाची देवपूजा केली पाहिजे. आईने मार्गदर्शन दिलं, वडिलांसारखं मात्र तो देव नदीवर घेऊन जायला लागला. पण नदीवर नेऊन देवाला करीत होते काय, पूजा कशी करीत होते हेच माहिती नाही. त्यानं देवाला नदीमध्ये बुडवलं आणि एक देव त्याच्या हातातून सुटला आणि नदीत डुबून गेला. त्यांना तसे देव गुंडाळले, घरात आणून ठेवले गठुडं बांधून. एक दिवस झालं, दोन दिवस झालं, तीन दिवस झालं, चार दिवस झाले, पाच दिवस झाले, देवाची देवपूजाच नाही ना. मग आई म्हणली, बाळा बऱ्या रांकेला लागला होता तू देवाची देवपूजा करायला, आणि आता चार पाच सहा दिवसापासून नेमकं देवाची देवपूजाच नाही, नेमकं झालं काय? तर म्हणला, आई आता तू बोलूच नको, थोडंसं थांब, माझं एक तर दुःखानं तोंड भरेल. अरे दुःखानं तोंड भरेल, मग झालं काय नेमकं?
तो म्हणला आता तुला सांगू काय म्हणे, हां आज गेले पाच दिवस झाले देवाला आंघोळ घालायला गेलो तर देव पाण्यात पडून मेला. आज पाचवा दिवस अजून तेरा पावायचा देवाला. म्हणजे कशाला कशा करता सांगितलं माहिती का हे? तुम्हाला त्या गोष्टीबद्दल माहिती नाही ना. सुतक धरावं कोणाचं, देवाची पूजा कशी करावा, नैवेद्य कसा द्यावा, या गोष्टी माहिती नाही. मग आता जर देवांना सगळ्या देवाला जेजुरीला घेऊन गेलो जमन का तिला? हे माहिती नसल्यामुळं परेशानी. म्हणून त्या देवांबरोबर जी सुपारी देतात ती सुपारी ईशान्य कोपऱ्यात पूजा करायची आणि निवृत्त कोपऱ्यातून आपल्या कार्याला सुरुवात करायची. निवृत्त कोपऱ्यातून. मग निवृत्त कोपऱ्यातून कार्याला सुरुवात करा आणि तिथं मात्र तुम्ही काय सांगायचं ते सांगा. ईशान्य कोपऱ्यात सुपारीची पूजा केली, कर्जाबद्दल सांगा, पीक पाणी व्यवस्थित येईल त्याच्याबद्दल सांगा, सगळ्याबद्दल मात्र तिथं सांगा. इतरांना सांगत बसल्यापेक्षा. आणि त्यामध्ये जर समजा कांदे लावली, मिरच्या लावल्या, वांगी लावली, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये एक शास्त्र आहे. जर समजा माता भगिनींनी पुरुष लिंगी झाडाला हात लावला तर ब्रह्मचारी ढासळतो, आणि भाऊदादांनी स्त्रीलिंगी झाडाला हात लावला तरी ब्रह्मचारी ढासळतो. मग तुमच्याकडं जर समजा मिरच्या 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 मिरच्या, आता मिरच्या म्हणजे मिरचीच स्त्रीलिंगी, मिरचीला जर रात्रीच्या वेळेस जर समजा भाऊदादांनी पाणी भरलं ना, तुम्ही किती औषधं मारा ती व्यवस्थित येणार नाही. टमाटो ते पुरुषलिंगी, टमाट्याला जर माता भगिनी पाणी भरलं रात्री तर ते लाखाचे बारा हजार होते. कांदा पुरुषलिंगी, कांद्याला मात्र रात्री ताईंनी पाणी भरलं, कांद्याचे वांदेच होणार. म्हणून ह्या गोष्टी ज्या आहेत तर असं आपण जर पाळलं निश्चित तुमच्या जीवनामध्ये चांगल्या पद्धतीचा अनुभव येणार. पण तुम्ही ह्या गोष्टीचं जर पालन नाही केलं, करायचं म्हणून करायचं आणि औषधं मारायचे म्हणून मारायचे, आणि सगळं झाल्यानंतर मग हिशोब करायचं, ते बी एवढेच, औषधं एवढेच, मोजर एवढेची, झाले एवढे.
काही परवडलं नाही ना, काय परवडलं. म्हणून अशा स्थितीमध्ये sheti Vyavasay करताना सुद्धा हा मंत्र असं थुकू नये, काम करताना थुकू नये. तंबाखू खाणारे, गुटखा खाणारे ते काम करत असताना थुकायला काही बांधावर जात नाही, तिलाच थुकते आणि तिलाच मात्र कांदा सरी पाडून लावून देते आणि कांदा होतो मोठाच, थुकून तिला सरी पाडून लाव, कांदा होतो मोठाच पण वांदच ना सगळं. त्याला इकून तिकून दोन चार ट्रॅक्टर भरून ती एकही भरलं नाही, भरलं इकून तिकून मार्केटला त्यालाही भाव मिळाला नाही, मिळाला भाव इकून तिकून जे आहे तेही वजनाला भरलं नाही, म्हणजे सगळे परेशानीचे ना. हां, म्हणून आणि यामध्ये तुम्ही तुमच्या काही शंका असेल तर मात्र त्या विचारू शकता.